21 जुलै. वेदांना जे परमात्म स्वरूप अगोचर आहे ते स्वरूप तद्रूपत्वाने संत जाणतात. शास्त्रामध्ये असे सांगून ठेवले आहे की कृतयुगामध्ये ध्यानाने, त्रेतायुगामध्ये हवनाने व द्वापार युगामध्ये देवतार्चनाने भगवंताची प्राप्ती होते. परंतु कलियुगामध्ये यापैकी काहीच साध्य होणे शक्य नसल्याने भगवंताचे केवळ नाम घेतले असता मनुष्याला त्याचे दर्शन घडते. शास्त्राच्या या सिद्धांताचा संतांनी स्वतः अनुभव घेतला आणि लोकांना सांगितले की 3.5 कोटी जप केला असता चित्तशुद्धी होते आणि 13 कोटी जप केला असता भगवंताचे दर्शन होते. एक वेळ मला आपण महत्त्व देऊ नका, पण ज्या थोर संतांच्या नावावर मी नामाविषयी सांगतो ते ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्यासारखे संत कधी वेदबाह्य बोलतील हे शक्यच नाही. वेदांना जे परमात्म स्वरूप अगोचर आहे ते स्वरूप तद्रूपत्वाने संत जाणतात. नामाविषयी श्रुतीप्रमाण पाहिजे असेल तर अथर्व वर्ण वेदांतर्गत कली संतरणोपनिषद पाहावे. त्यात पुढील मंत्र आहेत. सर्वश्रुतिरहस्य गोप्यं तच्छृणु येन कली संसारं तरिष्यसि. भगवदादिपुरुषस्य नारायणस्य नामोच्चारणमात्रेण निर्धुतकलिर्भवति. नातः परतरोपायः सर्ववेदेषु दृश्यते. नास्य विधिः सर्वदा शुचिः अशुचिः वा पठन् कोऽपि सायुज्यतामेति. यदा सार्धत्रिकोटीर्जपति तदा पूतो भवति सद्यो मुच्यते. वेद भगवंताचे वर्णन करतात. नाम देखील भगवंताचेच वर्णन अस्तित्व प्रकट करते. प्रत्येक वेदमंत्राच्या आरंभी हरि ओम असते, ते नामच आहे. जसा वेद हा अनादी तसे नाम हे अनादी. जसा वेद हा अपौरुषेय तसे नाम हेही अपौरुषेय. जसा वेद हा अनंत तसे नाम हेही अनंत आहे. प्रत्यक्ष शिवाने नाम घेतले म्हणून ते अनादी साधन आहे. इतर साधनांना व वैदिक कर्मांना आहार विहाराची बंधने आहेत.
भगवंताच्या नामाला ती नाही. नाम हे अगंतुक नाही. आदी नारायणाने वेद सांगण्याच्या वेळी जो ओमचा ध्वनी केला तेच नाम होय. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की आपण नाम घेत जावे. किंबहुना आपण नाम घेतले तरच वेदांचा खरा अर्थ आपल्याला कळेल अशी माझी खात्री आहे. आपण नाम घेणाऱ्या लोकांनी शास्त्राच्या विरुद्ध वर्तन करू नये. आपले लक्ष भगवंताकडे ठेवले तर क्षुल्लक वाद करण्यास वेळ सापडणार नाही. वेद म्हणजे भगवंताची स्तुती होय. ती करीत असताना आपले लक्ष शब्दांकडे नसावे, त्यांच्या अर्थाकडे असावे. अर्थ न समजला तरी भगवंताकडे असावे. आपण तेवढेच बरोबर विसरतो म्हणून तंटे उत्पन्न होतात. शहाण्या माणसाने असे न करावे. भगवंताला लबाडी खपत नाही. आपले मन स्वच्छ नसेल तर भगवंत हात आखडता घेतो, पण खरी अनन्यता असेल तर पोटभर पुरवितो. इतक्या तन्मयतेने नाम घ्या की मी नाम घेत आहे हे सुद्धा विसरून जा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. इतर साधनांनी लवकर साधल्यासारखे वाटेल, पण ते तात्पुरते असते. नामाने थोडा उशीर लागेल, पण जे साधेल ते कायमचे साधेल, कारण नामाने मुळापासून सुधारणा होते. जय श्रीराम.